जय भीम मित्रांनो, माणसाला दोन मने असतात, एक अंतर्मन आणि एक बाह्यमन. तर अशाच मी माझ्या अंतर्मनात आलेले विचार आणि बाह्यमनात असणारे विचार मी आपणाला सांगणार आहे. माझं एक मन सतत मला विचार विचारत होतं की सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा महत्त्वाचं आहे का एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास? या दोन मनांचा वादविवाद मी आपल्याला सांगणार आहे. तर पहा या दोन मनांचा विचार. <laughs> बरं का गौतमराव? बोला किसनराव. आपला देश स्वतंत्र कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. बरोबर. तेव्हापासून आजपर्यंत आपण शाळा शिकत आलो आणि आजही मुले शाळा शिकतच आहेत. शाळेत तर सर्वच मुले मुली जातात. तेव्हापासून आजपर्यंत शाळेत जाणारा मुलगा त्याच्या प्रत्येक पुस्तकाच्या पहिल्या पानावर
हो
राष्ट्रगीत आहे.
हो आहेच की, आहेच.
अगदी बरोबर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्यविधाता हे राष्ट्रगीत आहे.
हो, आणि त्याला आपण राष्ट्रगीत म्हणतो.
हा, तेच ते ते राष्ट्रगीत कसे म्हणावे, बरोबर?
हां,
मग तेच ते ते राष्ट्रगीत कसे म्हणावे?
मी नाही समजलो, जरा व्यवस्थित सांगितलं तर समजेल मला.
ते एक स्वागत गीत आहे. ठीक आहे, या तुझ्या त्या राष्ट्रगीताचा अर्थ समजावून सांगतो. तुझ्या या राष्ट्रगीताचा अर्थ मी तुला अतिशय सोप्या पद्धतीत समजावून सांगतो. मात्र माझं एक ऐकायचं, जोपर्यंत माझं बोलणं संपत नाही तोपर्यंत तू मध्ये कुठलाही प्रश्न विचारायचा नाही.
Okay, done.
सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी आपल्या भारतामध्ये एक इंग्रज अधिकारी की त्याचं नाव होतं जॉर्ज पंचम, तो इंग्रज अधिकारी येणार होता. मग त्याच्या स्वागतासाठी
मग त्याच्या स्वागतासाठी रवींद्रनाथ टागोर याच्या एका मित्राने रवींद्रनाथ टागोरला सांगितलं की याच्या स्वागतासाठी एखादं गीत लिही, कारण तुला उत्तम कविता करता येतात. मग त्यावेळी या रवींद्रनाथ टागोर यांनी हे स्वागतपर गीत लिहिलं की बाबा रे, तुझ्या स्वागतासाठी, जॉर्ज पंचमच्या स्वागतासाठी हे लिहिलेलं गीत, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्यविधाता, की तू भाग्यविधाता आहेस आमच्या भारताचा. हे सगळी जनता अगदी मनापासून तुला साष्टांग दंडवत करत आहे. तुझ्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, वंग, म्हणजे या भारतामधील जेवढेही राज्य आहेत हे सर्व राज्य, पंजाब, सिंधू, मराठा, हे सर्व राज्य यामधील असणारी जनता तुला प्रणाम साष्टांग दंडवत करते आहे आणि तुझ्या दीर्घायुष्यासाठी आम्ही प्रार्थना करीत आहोत. या सर्व राज्यातून असणारी जनता तुझ्या स्वागतास तयार आहे. तुमचे पाय आमच्या जमिनीस लागले, आमच्या भारतास लागले, म्हणून आम्ही तुमचे शतायुष्य आभारी आहोत. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष गाये. तुमच्या नावांचा जय जयकार असेल. तुमच्यासाठी आम्ही हे सतत गीत गाऊ. तुम्ही मोठे व्हावे आणि तुम्ही मोठे होण्यासाठी आमच्या या जनतेचा तुम्हाला आशीर्वाद असेल. जनगण मनाधी नायक जय हे भारत भाग्यविधाता, तुम्ही आमच्या भारताचे भाग्यविधाता आहोत. असं हे जॉर्ज पंचमसाठी रवींद्रनाथ टागोरने लिहिलेलं गीत आपण पुढे राष्ट्रगीतामध्ये त्याचा वापर करत आहोत. तुम्हीच आमचे भाग्यविधाता आहे आणि तुमचा जय जयकार हो, तुमचा जय जयकार हो हो होऊनच्या होऊन आधी जय हे जय हे जय जय.
बापरे, म्हणजे हे असं आहे तर. नाही, पण मी आजपर्यंत कधीच एवढ्या बारकाईने विचार केला नव्हता. आज मला पूर्ण खुलासा झाला.
हा बोल आता, तू काय सांगणार होतास?
मी प्रस्ताविकाविषयी बोलावं म्हणतोय.
कशाची आहे प्रस्ताविका?
हो,
हां हां हां, ती आपण त्या शाळेत विद्यार्थ्यांच्या पुस्तकामध्ये आहेच ना मग.
भारताच्या संविधानाची प्रस्ताविका आहे, म्हणजेच उद्देशिका.
हो, हां, सांग सांग.
हो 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 सांग ना, मग मलाही जाणून घेता येईल.
ज्याप्रमाणे तू राष्ट्रगीताविषयी शब्द ना शब्द पटवून सांगितलास, तशा प्रकारे तुला उद्देशिका अगदी शब्द ना शब्द पटवून सांगण्याची माझी इच्छा आहे. तू ऐकावीस अगदी तुझ्याप्रमाणे. तू काहीही बोलायचे नाही. पूर्णपणे माझा अभ्यास संपेपर्यंत किंवा तुला सांगायचं संपेपर्यंत तू काहीही बोलायचं नाही. हां हां तू नंतर विचार. एकतर तुला न समजण्यासारखं मी सांगणार नाही. प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगतो, प्रत्येक शब्दाचा तुला अर्थ सांगतो, पण त्यातून काहीच कळाले नाही तर अवश्य विचार.
Okay okay done.
संविधानाची उद्देशिका ही चौऱ्याहत्तर शब्दांची आहे. चौऱ्याहत्तर शब्दामध्ये एकच वाक्य आहे आणि हा पूर्णपणे संविधानाचा साचा मोजक्या शब्दामध्ये मोजक्या शब्दामध्ये मांडलेला आहे.
काही शंका वाटली तर विचारू शकतो.
हे बघ, प्रस्ताविका, उद्देशिका किंवा सरनामा ही नावे आली तर त्याचा अर्थ एकच होतो की भारताच्या संविधानाच्या पहिल्या पानावर जो संपूर्ण संविधानाचा साचा आहे त्या साच्यालाच संविधानाचे उद्देशिका, सरनामा आणि प्रस्ताविका असं म्हटलं जातं. त्यामुळे या तिन्हीपैकी कोणताही शब्द जर आला तो तो शब्द या तिन्हीसाठी एकाच उद्देशिकेसाठी हा वापरलेला आहे, हे तू लक्षात ठेव.
बरं ठीक आहे, ठीक आहे, सांग आता.
आता आपला भारत देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि स्वतंत्र भारतासाठी प्रथमतः पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान झाले. मग पंडित जवाहरलाल नेहरू आणि राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी ही हा देश चालवण्यासाठी कोणता तरी साचा म्हणजेच घटना असणं महत्त्वाचं आहे. आणि ही घटना लिहिण्यासाठी त्यांनी एक कमिटी नेमली. त्या कमिटीमध्ये डॉक्टर Baba Saheb Ambedkar यांना घटना समितीचे अध्यक्ष केले आणि त्यांना हा भारत देश आपण कसा चालवायचा याचा साचा म्हणजेच तुम्ही घटना लिहावी अशी विनंती केली. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी ही घटना लिहिलेली आहे. त्यांच्याविषयी ज्यादा काही सांगण्याची गरजच नाही. घटनेचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांना ही घटना लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी गेला होता. या घटनेमध्ये असणारा पूर्ण इतिहास, त्याचा पूर्ण साचा त्यांनी पहिल्या भारताचे संविधान या पुस्तकाच्या पहिल्या पानावर उद्देशिका, sanvidhanachi uddeshika जी आपण आता प्रत्येक शाळेमध्ये पाहतो, पुस्तकामध्ये पाहतो, प्रतिज्ञा, राष्ट्रगीत आणि उद्देशिका, संविधानाची उद्देशिका हे आपण पाहतो. तर या उद्देशिकेमध्ये काही शब्द असे असतात आहेत की ते तुम्हाला त्याचा फोडही होत नाही, पण अतिशय सोप्या पद्धतीनं आणि अतिशय सरळ मार्गाने हे शब्दांची फोड आहे. सुरुवातीचा पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक, भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकत्व. आता बघा, आम्ही भारताचे लोक म्हणजे सर्वजण या जातीचे ना जातीचे ना धर्माचे, आम्ही फक्त भारताचे, आम्ही भारताचे लोक. एक सार्वभौम म्हणजे सर्वांना विचारून घेतलेला निर्णय, समाजवादी निरपेक्ष लोकशाही, समाजवादी म्हणजे समान वाटा, समान अधिकार.
आता धर्मनिरपेक्ष म्हणजे या देशाचा राज्यकारभार चाल चालत असताना कोणताही धर्म इथे नसणार आहे. सर्व धर्म समभाव असतील. कोणता धर्म उच्च किंवा कोणता धर्म नीच असे कुठेही उल्लेख नसेल. या देशाची न्यायप्रणाली सर्वांसाठी समान असेल. हक्क असतील, अधिकार असतील, हे सर्वांसाठी धर्मनिरपेक्ष, धर्म गृहीत न धरता फक्त माणूस म्हणून हे निर्णय असतील. आता लोकशाही आता लोकशाही तर म्हटल्यानंतर आपल्याला आपण लहानपणीच शिकलेलो आहे, आठवते का पहा. लोकशाहीची व्याख्याच आहे, लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांनी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. अशा प्रकारे ही लोकशाहीची व्याख्या आहे. आता गणराज्य, गणराज्य म्हणजे काय, तर सर्वांच्या मते एखादा प्रतिनिधी निवडून देणे, म्हणजेच उदाहरणार्थ राष्ट्रपती. प्रत्येक गणातून जो निवडून आलेला आहे त्या सर्वांनी मिळून मतदान करणे आणि राष्ट्रपती म्हणजे या देशाचा मालक निवडणे, हे गणराज्य हा शब्द यामध्ये महत्त्वाचा येतो. हे राष्ट्रपती पद हे कधी अनुवंशिकतेचं नसतं, कुठल्या जाती धर्मावर अवलंबून नसतं. हे सर्वांनी मिळून ते पद निवडायचं असतं आणि त्याला मतदान करून निवडायचं असतं. म्हणजे देशाचा राष्ट्रपती हा सर्वांच्या मताने निवडण्याचा अधिकार, तिथेही कुठली जात किंवा धर्म नाही, याला गणराज्य म्हणायचं. अशा या नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व सं संघाची संधीची समानता. आता पहा, सामाजिक न्याय म्हणजे समान संधी, आर्थिक न्याय म्हणजे समान कामाला समान वेतन, व्यक्तीला व्यक्ती म्हणून ओळखण्याचा निर्धार, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे म्हणजेच आर्थिक न्याय, राजनैतिक न्याय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे लिहिण्याचे, बोलण्याचे प्रत्येकाला स्वातंत्र्य असेल.
राष्ट्रीय एकता म्हणजे सर्वांनी मिळून घेतलेला निर्णय, म्हणजेच एकमताने एकत्र येणे, म्हणजेच समान नागरिकत्व. अशा प्रकारे विविधतेने नटलेली ही भारताची घटना एक भारताचा प्राण आहे. सांगा.
हो हो हो.
सांगा आता किरणराव,
अतिशय समजावून सांगितलं गौतमराव.
काय म्हणतायत आपण?
हो हो.
समजला का sanvidhanachi uddeshika?
हो.
यावर आपले मत स्पष्ट करा.
हम्म. मी एवढंच म्हणेन की भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेऊ, तयाला जाणून घेऊ, तयाला जाणता जाणता जाणसी स्वतःला, तवा अस्तित्वाला अर्थ येई, तवा अस्तित्वाला अर्थ येई. जय भीम.
नमो बुद्धाय. तर मित्रांनो, हा माझा दोन मनांचा विचार आज sanvidhanachi uddeshika आणि राष्ट्रगीत या दोन्ही शब्दांचा अर्थ जाणून घेतला आहे. हा इतिहास आपणासही माहीत असणं फार अतिशय महत्त्वाचंच आहे. राष्ट्रगीत हे आपण अर्पण केलं ते एक इंग्रज अधिकारी जॉर्ज पंचमची एंट्री भारतात झाली आणि त्याला अर्पण म्हणून आपण हे त्याच्या स्वागतपर गीत म्हटलेलं आहे. आणि हे संविधान भारतातील लोकांना म्हणजेच तुम्हाला, आम्हाला, मला, आपल्या देशातील सर्वच लोकांना, लोकांच्यासाठी हे लोकांना अर्पण केलेलं संविधान आहे. म्हणून आपण सर्वच लोकांनी एक विचार केला पाहिजे की हे संविधान चालवण्यासाठी योग्य प्रतिनिधी असणं महत्त्वाचं आहे आणि तो प्रतिनिधी आपण निवडून द्यायचा आहे. आणि निवडून देण्यासाठी आपणालाही संविधानाने अधिकार दिलेला आहे, तो म्हणजे लाख मोलाचा मतदानाचा. आणि हे जर योग्य ठिकाणी आपण योग्य प्रतिनिधी निवडून दिला तर हे संविधान चालवण्यासाठी योग्य प्रतिनिधी निवडण्याचं काम आपलं आहे. कारण आपल्या बहुमोल अमूल्य एका मताने आपण प्रतिनिधी निवडू शकतो आणि तो प्रतिनिधी आपण बनवू शकतो. फक्त मनात कुजबुजायचे नाही की बाबा संविधान धोक्यात आहे. मनात कुजबुज कुजबुजायचं नाही की संविधान धोक्यात आहे, तर आपल्या मताचा अधिकार दाखवून हे संविधान अशा प्रतिनिधीच्या हाती द्यायचं आहे की त्याने या संविधानाचा पुरेपूर आपल्यासाठी, लोकहितासाठी या संविधानाचा वापर केला पाहिजे. बस मित्र हो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे आभार. या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, तुमच्या आवडीच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. पुन्हा एक वेळ तुमचे आभार. जय भीम, जय संविधान.